नमस्कार. आज आपण बोलणार आहोत व्यवसायांसाठी सोशल मीडिया आणि डिजिटल मार्केटिंगबद्दल. म्हणजेच आजच्या जगात ऑनलाईन असणं किती गरजेचं आहे, याच विषयावर आपण जरा खोलात जाऊन बोलूया.
नमस्कार. हो, अगदी महत्वाचा विषय आहे हा.
सुरुवात एका बेसिक प्रश्नाने करूया. पूर्वीच्या जाहिरात पद्धती म्हणजे वर्तमानपत्र, टीव्ही, होर्डिंग्ज, त्या आता कमी का पडायला लागल्या आहेत?
याचं मुख्य कारण म्हणजे एकतर प्रचंड खर्च. पारंपरिक माध्यमांमध्ये जाहिरात द्यायची म्हणजे खूप पैसे लागायचे. आणि दुसरं म्हणजे तुमची जाहिरात नक्की कोणापर्यंत पोहोचतीये हे समजायला काही मार्ग नव्हता.
हो, म्हणजे आपण एका मोठ्या ग्रुपला टार्गेट करायचो, पण त्यातले आपले संभाव्य ग्राहक किती हे कळायचं नाही.
अगदी. पोहोच खूप म्हणजे विखुरलेली असायची. आता इंटरनेट आणि मोबाईलमुळे सगळं बदलले आहे.
बरोबर. डिजिटल मार्केटिंगमुळे कमी खर्चात खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं. की फक्त पोहोचणं महत्वाचं नाही. लोकांना तुमच्या उत्पादनाबद्दल, तुमच्या सेवेबद्दल माहिती मिळणं गरजेचं आहे. त्यांचं म्हणणं आहे की टाटा, रिलायन्ससारख्या कंपन्यासुद्धा सतत मार्केटिंग करतात.
कारण?
कारण ब्रँड तयार करावा लागतो आणि तो लोकांच्या मनात सतत ठेवावा लागतो. मार्केटिंग थांबवलं की लोक विसरतात. व्यवसाय वाढण्यासाठी मार्केटिंग आवश्यकच आहे.
अगदी.
आणि डिजिटलचे फायदे तर खूपच जास्त आहेत, नाही का?
हो, नक्कीच. पारंपरिक पद्धतींपेक्षा खूप पुढे आहे डिजिटल मार्केटिंग. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे लक्षित प्रेक्षक, टार्गेटेड ऑडियन्स.
म्हणजे?
म्हणजे असं की तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त मुंबईतल्या 30 ते 40 वयोगटातल्या आणि ज्यांना फिरायला आवडतं अशाच लोकांना तुमची ट्रॅव्हल कंपनीची जाहिरात दाखवू शकता.
अरे वा, हे तर जबरदस्त आहे. म्हणजे खर्च वाया जात नाही.
अजिबात नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी. म्हणजे किती लोकांनी जाहिरात पाहिली, किती जणांनी त्यावर क्लिक केलं, किती जणांनी तुमच्या वेबसाईटला भेट दिली, हे सगळं अगदी आकड्यांसकट कळतं.
खरंय, पेपरमधल्या जाहिरातीचं असं काही मोजमाप नव्हतं.
शक्यच नव्हतं. शिवाय आता ग्राहक पण बोलू शकतात, लाईक, कमेंट, शेअर करतात. म्हणजे हा संवाद एकतर्फी नाही राहिला, टू वे कम्युनिकेशन.
हो, यामुळे एंगेजमेंट वाढते आणि यातूनच मग लीड जनरेशन म्हणजे संभाव्य ग्राहक मिळण्यास मदत होते.
बरोबर. इंटरेस्टेड लोक स्वतःहून संपर्क साधतात किंवा माहिती देतात. Internet, mobile, social media, search engine या सगळ्या डिजिटल साधनांचा वापर करून तुमच्या व्यवसायाची किंवा उत्पादनाची जाहिरात करणं म्हणजे डिजिटल मार्केटिंग.
ओके.
त्यांनी मार्केटिंगचा प्रवाह पण सांगितला आहे, तो महत्वाचा आहे. आधी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करायची, मग त्यांच्यात त्या उत्पादनाबद्दल रुची वाढवायची. मग ते खरेदीचा निर्णय घेण्याकडे जातात आणि शेवटी प्रत्यक्ष कृती करतात, म्हणजे खरेदी करतात. उदाहरणार्थ वन प्लस नॉर्ड किंवा विवोच्या जाहिराती बघा, त्या याच पद्धतीने काम करतात.
समजलं.
Awareness, interest, decision, action. AIDA मॉडेलसारखं काहीसं.
अगदी तसंच.
पण हे सगळं करण्यासाठी मार्ग तर खूप असतील ना?
एक म्हणजे ईमेल मार्केटिंग, ईमेल पाठवून प्रमोशन करणं. पण भारतात याचा प्रभाव जरा कमी आहे असं त्यांचं मत आहे. मग आहे कंटेंट मार्केटिंग. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे माहिती देणारे लेख, ब्लॉग्स, व्हिडिओ, इन्फोग्राफिक्स बनवून ग्राहक आकर्षित करणं. कंटेंट is king म्हणतात, ते इथे लागू होतं.
हो, कारण लोकांना आता फक्त विकत घ्या असं सांगणारं नकोय, त्यांना व्हॅल्यू हवी आहे.
बरोबर. तिसरा प्रकार अर्थातच सोशल मीडिया मार्केटिंग. फेसबुक, इंस्टाग्राम, YouTube, लिंक्डइनवर आपण ज्या जाहिराती बघतो, स्पॉन्सर्ड पोस्ट्स, ते हेच.
हां, तर आपल्या रोजच्या बघण्यातला प्रकार आहे.
अगदी. मग आहे पे पर क्लिक किंवा PPC. आपण गुगलवर काही सर्च करतो तेव्हा सर्वात वर ॲड किंवा स्पॉन्सर्ड लिहिलेल्या लिंक्स येतात ना?
हो हो.
त्या PPC जाहिराती. म्हणजे कोणी त्या लिंकवर क्लिक केलं की जाहिरात देणाऱ्या कंपनीला पैसे मोजावे लागतात. पटकन रिझल्ट्स मिळवण्यासाठी हे चांगलं आहे.
अच्छा. आणि तुम्ही SEO बद्दल पण काहीतरी म्हणाला होतात.
हो, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणजे SEO. हा असा प्रकार आहे जिथे तुम्ही पैसे न देता, म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने गुगल सर्चमध्ये तुमची वेबसाईट किंवा माहिती वरच्या रँकला आणायचा प्रयत्न करता. यात वेळ लागतो, पण याचा फायदा दीर्घकाळ टिकतो.
म्हणजे SEO आणि कंटेंट मार्केटिंग हे लाँग टर्म गेम झाले, तर PPC आणि सोशल मीडिया ॲड्स हे लगेच रिझल्ट देणार आहे.
साधारणपणे तसं म्हणता येईल. याशिवाय इन्फ्लुएन्सर मार्केटिंग आहे, म्हणजे लोकप्रिय यूट्यूबर किंवा इंस्टाग्रॅमरकडून प्रमोशन करून घेणं, व्हिडिओ मार्केटिंग, मोबाईल मार्केटिंग, ॲप्समधल्या जाहिराती, इलेक्ट्रॉनिक बिलबोर्ड, सिग्नलवर किंवा मॉलमध्ये दिसणारे, आणि कधीकधी व्हायरल मार्केटिंग पण वापरलं जातं, म्हणजे एखादा ट्रेंड वापरून पटकन लोकांपर्यंत पोहोचणं.
बापरे, किती प्रकार येथे. मग एका नवीन उद्योजकाने किंवा लहान व्यावसायिकाने कुठून सुरुवात करावी? गोंधळून जायला होतं एवढे पर्याय बघून.
बरोबर. म्हणणं आहे की सगळ्यात महत्त्वाचं काय, तर आपल्या व्यवसायाचं स्वरूप काय आहे, आपले ग्राहक कोण आहेत, आपलं बजेट किती आहे, हे आधी नीट ओळखायचं. आणि मग त्यानुसार योग्य प्रकार निवडायचा. एकदम सगळे प्रकार वापरायची गरज नाही. एक किंवा दोन प्रकार निवडा, त्यावर फोकस करा आणि सातत्य ठेवा. प्रयत्न करत राहा, प्रयोग करा.
म्हणजे ट्राय करत राहिल्याने कळेल की आपल्यासाठी काय जास्त चालतंय.
अगदी. डिजिटल मार्केटिंगमध्ये यश मिळण्याची शक्यता नक्कीच जास्त आहे. फक्त योग्य रणनीती हवी.